युवराज बोरगे पत्रकार आणि या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते नंबर 2च्या लढतीची सलामी. एक तुफानी लढत. शाबास. आणि मानाचं सन्मान चिन्ह. हो हो, 3 नंबर जरा माईक एक मिनिट या, एक मिनिट. अशी लढत आखाड्यावरती या ठिकाणी जय हनुमान तालीम, एक उत्तम तालीम आणि संकेत पाटील गंगावेश कोगे. संस्कृती म्हणतात मर्दांचा वारसा. आणि निळ्या लांगेतला युवराज मेहतर शाहूपुरी तालीम, रवी पाटलांचा पट्टा उपमहाराष्ट्र केसरी आणि तांबड्या रांगेतला संकेत पाटील विश्वास हरुगलेचा पट्टा आहे. गंगावेश तांदूळा सराव करणारा कोगेकर आहे. पांडुरंग मेंगाले मेंगालवाडी, आपण या आखाड्यावरती या. पांडुरंग मेंगाले. कुस्ती मल्लविद्या महाराष्ट्र राज्य यामध्ये गगनबावडा तालुका अध्यक्षपदी सागर बिडकरांची निवड झालेली आहे, म्हणून त्यांचाही मान सन्मान केलेला आहे. आखाड्यात दोन तगडी पोरं लढायला लागलेली आहेत. मनाने आणि मनगटाने तगडी असणारी म्हणतोय मी. मन, मेंदू आणि मनगटाचं समीकरण बोलतोय आम्ही. मर्दानगीच्या आणि पुरुषार्थाच्या तत्वावर बोलतोय. दोन्ही तडाखेबाज आहेत आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाजीराव पाटील वाकरेकर पंच म्हणून त्या कुस्तीला लाभलेला आहे. काय जगायचं आणि कसलं जगायचं याच्यातून शिकायचं. गांडुळाची जिंदगी जगायची नाही. कोण बी येतोय आणि तुडी होतोय त्या गांडुळाला जानव्याला. हिंमत असाल अस्सल लागाच्या फण्यावर पाय घेऊन बघा. पटाला लागलेला आहे संकेत पाटील. तिथं छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता युवराज मेहताचा. डावावरती डाव म्हणतात, मर्दाला सवाई मर्द म्हणतात आणि निशस्त्राचं बाहुबलाचं आणि बुद्धिबलाचं युद्ध म्हणतात याला. कुस्तीचं समीकरण बोलतोय आम्ही. आत्ता मर्दुमकीला जाग आली खरपांच्या, आत्ता मातीचा लाल इतिहास जागा झाला खरपांच्या. हे जपा. संध्याकाळी नशा चढतात आणि सकाळी उतरतात बऱ्याच नशा. ही नशा उतरू देऊ नका.
हे जपा खरपल्ला वैभवशाली परंपरा म्हणतात याला. मर्दांची संस्कृती आणि वारसा म्हणतात याला. तांबड्या मातीतला शेतकऱ्याच्या कुटुंबातली श्रीमंती आणि संपत्ती म्हणतात याला पैलवानकीला. ही समीकरण बोलतोय आम्ही. ताबा घेतलेला आहे संकेत पाटीलना. एक अस्सल नावारूपाला यायला लागलेलं पोरगा आहे कोग्याचं. गंगावेश तालमीला सराव करतोय, पण कसला संकेत बघतो म्हणून प्रतीक मेहताना मुंडा ठोकलेला आहे, आव्हान स्वीकारलेलं आहे. एक चाल आणि कोणता एक चाल. संकेत पाटील कोगेकर.
चला आज चला.
.